नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अजून एक स्थळ सांगतोय तुम्हाला, पूर्णपणे मोफत आहे स्थळ. मी प्रत्येक स्थळाचे डायरेक्टली नंबर शो करतो आहे, लक्ष द्या. इथे कुठलीही बनवाबनवी करत नाही, डायरेक्ट त्या स्थळाशी बोलतो आणि ते स्थळ स्वतःच्या तोंडून जे काही सांगतात ते लोक, ते समोर मी ठेवतो आहे, हे लक्षात घ्या. आणि तेवढ्याच स्पीडने तुम्ही जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा, कारण मी प्रत्येक स्थळ खरं खरं सांगतो आहे. आज कागदी बायोडाटांवर विश्वास नाही आहे, त्याच्यामुळे हे जे स्थळ सांगतो आहे ते नीट ऐका. मी त्यांना फोन लावलेला आहे, एक मिनिट हां, त्यांना घेतो आहे. हॅलो.
हा, बोला.
हां, नमस्कार. कुठून बोलताय?
मी मुलुंडवरनं बोलतो साहेब.
मुलुंडवरनं. बरं. आणि लग्नाचं कोण आहे तुमचं?
मुलगा आहे माझा 2 नंबरचा.
2 नंबरचा मुलगा आहे. बरं. आणि म्हणजे कुठल्या जातीमधून बोलताय?
सुतार समाज आहे.
सुतार समाज. सुतार म्हणजे विश्वकर्मा समाज.
हा. हो, विश्वकर्मा हिंदू सुतार.
बरं बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. आणि 1900 कितीमधला मुलगा आहे हा?
90.
90मधला. शिक्षण काय झालं आहे?
शिक्षण 12वी झाले.
12वी झालं आहे. आणि काय करतो आहे?
तो जॉबला आहे.
मुलुंडमध्येच?
मुलुंडमध्ये नाही, उरणला.
हे कुठे आलं?
हे पनवेल आणि वाशीच्या मध्ये आहे ते.
बरं बरं बरं, ठीक आहे. आणि पगार किती आहे आता त्याला?
पगार त्याला आता 32 पर्यंत आहे.
32,000. बरं, ठीक आहे, चालेल.
35 35.
आणि आणि तुम्ही मुलाचे कोण बोलताय?
मी वडील आहे.
वडील बोलताय. बरं, ठीक आहे. आणि आता तुम्ही जिथे राहता मुलुंडमध्ये, हां, ते घर वगैरे कसं काय?
हा, ते स्वतःच घर आहे साहेब आमचं. आता बिल्डिंग आमची रिडेव्हलपमेंटला गेली आहे, तर आता मी भाड्याने आलेलो आहे.
हां हां, तुम्ही आत्ता, हां, हो हो, म्हणजे ते घर तुमचं स्वतःचं होतं.
समोरच आहे. स्वतःच आहे, स्वतःच होतं ना आहे.
हां हां हां, नाही म्हणजे आता बनते ना बिल्डिंग तिथे?
हो हो हो, पण
हां, ठीक आहे, ठीक आहे. होईल होईल, ते काय टेन्शन नाही. बरं, आता तुम्ही काय करता?
हा साहेब, माझं आता 64 रनिंग वय आहे आणि मी आता आमचं स्टेट एजंटचं ऑफिस आहे, आम्ही 8 जण मिळून काम करतो.
हां हां, बरं बरं, अजून काम करताय?
हो हो, करतो. हो.
बरं, वा वा वा. <laughs> ठीक आहे, ठीक आहे. आणि चालेल. आई, मुलाची आई काय करते? गृहिणी.
ती हाऊस वाईफिंग, पण घरातल्या घरात कामं आणि डबे वगैरे देते.
बरं.
म्हणजे आमच्याकडे डबे बांधलेले डबे आहेत.
हां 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 हां
ती म्हातारी लोक वगैरे, त्यांची मुलं इकडे तिकडे अमेरिका इकडे तिकडे गेलेले आहेत, तर ते म्हातारे लोकांचे डबे आमच्याकडनं जातात.
हां हां.
जेवणाचे डबे जातात.
हां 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 हां. बरं, ठीक आहे, चालेल. आणि हे तू आई वडील दोघंही काम करतायत? बरं बरं.
हो हो हो.
आणि मुलाला भावंड किती?
एक मुलगी आणि दोन मुलं. मोठ्याचं लग्न झालं, मुलीचं पण लग्न झालं, आता हा फक्त बाकी आहे.
हां हां, टोटल ही तिघेजणं.
ठीक आहे.
बरं बरं, हां, ठीक आहे, चालेल. आता हे तुम्हाला अपेक्षा काय, म्हणजे मुलाचं लग्न पहिलं झालं होतं का?
नाही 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 झालं.
नाही. बरं बरं बरं, ठीक आहे. अपेक्षा काय तुमच्या म्हणजे?
अपेक्षा काय नाही साहेब, की ती पण मुलगी पण आहे ना 10वी 12वी वगैरे असावी, हीच आमची अपेक्षा.
हां हां.
आणि काय असं आमची कोणती मोठी अपेक्षा वगैरे नाही.
बरोबर
फक्त घर सांभाळून नेणारे, आमच्याकडे येणारे जाणारे, आमच्या समाजातले गावचे वगैरे येणारे जाणारे जास्ती असतात.
बरं बरं. हं. बरं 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 बरं, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि हे मुलीकडून अपेक्षा इतर काय आहेत म्हणजे देण्याघेण्याच्या?
नाही नाही, तसे कसल्या अपेक्षा आम्ही काय ठेवत नाही.
<laughs> ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
देणं घेणं वगैरे काही नाही.
नाही, हे मी कशासाठी बोलतो, एखादी गरीब मुलगी एखाद्या चांगल्या घरात जात असेल तर आनंद वाटेल.
बरोबर. हो, 100% सर, 100%.
म्हणजे हां हां, मी मुळात लग्न जमवतो हाच आनंद खूप आहे.
हो हो हो, हे तर स्वामी स्वामी कृपा आहे.
आणि त्याशिवाय अजून हां, गरीब मुलीला जर आधार कुठे मिळत असेल तर आणि बरं वाटेल मला यासाठी.
हो हो, एकदम चांगलं.
हां, बरं, ठीक ठीक आहे ठीक आहे, चालेल. आणि तुम्ही मूळ कुठले?
आमचं खानदेश, जळगाव.
जळगावचे. ओके ओके, हां, बरं. आणि
जळगावच्या इकडे गाव आहे साहेब आमचं पारोळा.
हां हां,
हा, पण जिल्हा जळगाव होते.
जिल्हा जळगाव, हां बरोबर.
हो हो,
पारोळा ना?
पारोळा.
ओके, बरं बरं. जळगावचे मी भरपूर व्हिडिओ टाकले आहेत.
<laughs> बघतो मी पण.
ठीक आहे ठीक आहे, चालेल. हे तुमचा जरा संपर्क क्रमांक सांगा जरा, फोन नंबर.
हा हा, घ्या ना.
हां, सांगा.
810 8 860
810 860
73
73
65.
65.
हा.
बरं. हा मुलाच्या वडिलांचा नंबर आहे.
हो.
बरं, ठीक आहे. मित्रांनो, हे बघा, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे डायरेक्ट स्थळाचा नंबर मी दिलेला आहे. तर सुतार समाजामध्ये कुठे मुलगी आढळली तर तुम्ही यांना सुचवायचं आहे डायरेक्ट, किंवा मुलीचे कोण नातेवाईक बघत असतील तर त्यांनी डायरेक्ट या नंबरवरती संपर्क साधायचा आहे. वेल सेटल पार्टी आहे, काही इश्यू नाही आहे. ते स्वतः अजून पण आईवडीलसुद्धा काम करत आहेत. म्हटल्यानंतर कसं म्हणजे शेवटी प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी कष्ट करत असतो. आणि खूप बरं वाटलं मला हे अशा फॅमिलीला मी भेटलो आहे आज. पण तुम्हाला जर म्हणजे सविस्तर माहिती हवी असेल तर, किंवा मुलाचा फोटो म्हणा किंवा मुलाचं नाव हवं असेल, संपूर्ण बायोडाटा हवा असेल तर तुम्ही त्यांना संपर्क साधून तुम्ही घेऊ शकता. आम्ही कोणाचे फोटो जाहीर करत नाही किंवा नाव जाहीर करत नाही. का? त्याचं कारण आहे. कारण ॲक्च्युअल कसं जे फसवाफसवीचे धंदे चालू आहेत, उद्या फोटो एखाद्याचा व्हायरल झाला किंवा काय झालं तर त्या जबाबदार आम्ही ती जबाबदारी घेऊ शकत नाही असं. तर तुम्ही मित्रांनो जे काय आहे तुमचं, जे काय म्हणजे तुमची मतं जी आहे ती तुम्ही एकमेकांसोबत बसून तुम्ही सोडवू शकता आणि खात्री करूनच लग्न करा. एकमेकांनी एकमेकांची चौकशी करा, हे सगळ्यात खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये ते करून पुढे जा. आणि जर काय पूर्वी काय कोणाचं असेल तर ते पण बिनधास्त सांगा एकमेकांना, म्हणजे कसं कुठे पुन्हा भविष्य खराब व्हायला नको आणि चुकीच्या घटना घडायला नको, यासाठी सगळं जे काय आहे ते सांगा. कुठल्या दबावाखाली लग्न कोणीही करू नका, इतकं सांगतो. आणि जास्तीत जास्त प्लीज शेअर करा, कारण कसं याने पूर्ण जगाचं कल्याण करण्याच्या तयारी.